नमस्कार मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. आज 6 जुलै दुपारनंतर रात्रीपर्यंत काही भागांमध्ये मध्यरात्रीपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर कोकण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुख्यत्वे करून घाट माथ्याच्या ठिकाणी कोकण पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही भागांमध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाची देखील शक्यता आहे. या व्यतिरिक्त कोकण विभागालगतचा जो काही परिसर आहे, जसं की नाशिक, नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो काही पश्चिम भाग आहे, कोकणालगतचा भाग, या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. बऱ्याच भागामध्ये हलक्या रिमझिम पावसाची शक्यता आहे. अधूनमधून काही ठिकाणी मध्यम सरींची देखील शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, आजही हा जो परिसर आहे नाशिकचा पूर्व परिसर, तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग आपण स्क्रीनवर बघू शकतो. या पट्ट्यामध्ये आजही जोरदार वारे बघायला मिळणार आहे. जोरदार वाऱ्यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे किंवा पाऊस जो आहे तो कमी ठिकाणी बघायला मिळेल. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या मध्यम सरी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त राज्यात बहुतांश भागामध्ये आज सर्वदूर असे पावसाला पोषक, हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये मराठवाडा, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसांच्या सरींची शक्यता आहे. अमरावती भागामध्ये थोडासा पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. अकोला, कारंजा, यवतमाळ आणि वाशिम या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. तर उत्तरी परिसरामध्ये देखील मित्रांनो हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता अकोट, अचलपूर, धरणी, बुऱ्हाणपूर या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये विखुरलेले स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नागपूर विभागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर संध्याकाळपर्यंत अमरावती विभागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कारंजा, यवतमाळचा आसपासचा परिसर, अकोला, बुलढाणा या भागांमध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुसादच्या आसपासच्या परिसरात देखील मध्यम ते जोरदार पावसाचा काही परिसरामध्ये अंदाज आहे. मराठवाड्यात देखील संध्याकाळपर्यंत जालना, अंबड, पारतूर, सैलू, परभणीचा आसपासचा परिसर, नांदेड, हिंगोली या भागांमध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये हलका तर काही भागामध्ये मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. लातूर, धाराशिव तसेच नांदेड या पट्ट्यामध्ये देखील भाग बदलत जोरदार पाऊस होऊ शकतो. हलका मध्यम पाऊस बऱ्याच भागामध्ये बघायला मिळेल.
हे जे वातावरण मित्रांनो बनलेलं आहे हेच वातावरण रात्री मध्यरात्रीपर्यंत आणखी पूर्वेकडे आपल्याला सरकताना बघायला मिळेल. वाशिम, पुसाद, कारंजा संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आणि रात्री मध्यरात्रीपर्यंत हे वातावरण पूर्वेकडे सरकेल. पांढरकवडा, आदिलाबाद तसेच नागपूर विभागामध्ये मध्यरात्रीपर्यंत पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्ध्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार, तर इकडे उत्तरी परिसरामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर नागपूर विभागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस वाढेल. चंद्रपूर, गडचिरोली, वर्ध्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. अमरावती विभागामध्ये देखील सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण असणार आहे. रात्रभर काही काही भागामध्ये अमरावती विभागामध्ये पाऊस होऊ शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणालगतच्या भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस असेल. सोलापूरमध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. इतरत्र मधल्या पट्ट्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.